हाय हॅलो नमस्कार. आपल्या सगळ्या गोडताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि तुम्हा सर्वांच्या आवडत्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. सुंदर अशा दिवसाची सुंदर सुरुवात झालेली आहे एका छान अशा पॉझिटिव्ह थॉट बरोबर. तर तुम्ही म्हणाल ताई कुठला पॉझिटिव्ह थॉट, तर कुठलाही घेतला तरी चालेल. चला तर आज सांगून टाकते एखादा पॉझिटिव्ह थॉट. विश्वास हा किती छोटा शब्द आहे, वाचायला सेकंद लागतो. विश्वास हा खूप छोटा शब्द आहे, वाचायला अगदी सेकंद लागतो. विचार करायला मिनिट लागतो, पण समजायला दिवस लागतो आणि सिद्ध करायला संपूर्ण आयुष्यच लागतं. बरोबर आहे की नाही मैत्रिणींनो? तर हे सगळं तर सगळ्यांच्या आयुष्यामध्ये चाललेलंच असतं. विश्वास ही खूप मोठी गोष्ट असते की ती कितीही आपण पटवून देण्याचा प्रयत्न कोणाला केला तरी पण काय म्हणतात ना, जसं की अगोदर म्हणलं, आपल्याला सिद्ध करायला आपलं पूर्ण आयुष्य जातं. तर याच एका थॉटबरोबर आजच्या आपल्या व्हिडिओची आपण सुरुवात करूयात. तर हे सगळं तर सगळ्यांच्या आयुष्यामध्ये चाललेलंच असतं. विश्वास ही खूप मोठी गोष्ट असते की ती कितीही आपण पटवून देण्याचा प्रयत्न कोणाला केला तरी पण काय म्हणतात ना, जसं की अगोदर म्हणलं, आपल्याला सिद्ध करायला आपलं पूर्ण आयुष्य जातं. तर याच एका थॉटबरोबर आजच्या आपल्या व्हिडिओची आपण सुरुवात करूयात. तर आज सकाळ सकाळी इथे मी घेतलेलं आहे मस्त असं सूप बनवायला. तर आज टोमॅटो सूप बनवणार आहे मी. आणि टोमॅटो सूप जितकं हेल्दी असतं तितकंच खायलासुद्धा टेस्टी लागतं. तर बरेच दिवस झाले शक्यतो टोमॅटोचं जे सूप आहे ना, हे आमच्या घरी थंडीमध्ये किंवा बाहेर असा मस्त पाऊस चाललेला असला जोरदार तर मग तर मग तुमच्या मोठ्या दादांना आणि मला, आम्हाला दोघांना ह्या सूपची आठवण होते. तर मस्त टोमॅटोला असे कट देऊन आहे ना, टोमॅटो मी कुकरमध्ये घातलेले आहे थोडंसं पाणी टाकून दोन ते तीन शिट्ट्या दिल्या. पहा टोमॅटो अशा पद्धतीने उकडलेले आहे. तर कट का दिले, जेणेकरून हे नंतर हे टोमॅटोची जी टरकली आहेत, साली आहेत, ते काढायला आपल्याला त्रास होणार नाही. कट दिल्याने ना ते इझिली असे म्हणजे साईडला होतात आणि आपल्याला इझी पटकन असे निघतात. तर सगळे हे जे टोमॅटोची साल आहे मी ती काढून घेत आहे. तर खरंच खूप छान लागते हे टोमॅटोचं सूप. आणि वेट लॉसच्या जर्नीमध्ये जर कुणी असाल तर हे टोमॅटोचं सूप तुम्ही संध्याकाळच्या तुमच्या डिनरमध्ये ॲड करून तुम्ही वेट लॉस यांनी भरपूर करू शकता, कारण याच्यामध्ये आपण खूप अशा हेल्दी वस्तू टाकणार आहे. झटपट होणारी रेसिपी आहे, अगदी काही मिनिटामध्येच होणारी आहे आणि सगळेच आवडीने पिणार आहे घरातले, लहान मोठ्यांशी अगदी. तर इथं पहा टोमॅटोच्या सगळ्या मी साली काढून टाकलेल्या आहेत. जे टोमॅटोचे डेट होते ते सुद्धा मी कट करून घेतले तर आणि थोडंसं चमच्याने याला असं केलंय जेणेकरून ते थंड होईल. तर टोमॅटोची अशी प्युरी करून घेतलेली आहे आणि जे पाणी टोमॅटो उकडायला टाकलं होतं ते पाणी मी अजिबात फेकून दिलं नाही, ती प्युरी त्याच्यामध्ये ॲड केली. सगळं हे भांडं वगैरे धुवून घेते जेणेकरून सगळं जे पण टोमॅटोची प्युरी चिकटलेली आहे ती त्याच्यामध्ये येईल. तर हे जे टोमॅटोचं सूप आहे ना आपण छोट्या बाळांना सुद्धा देऊ शकतो आणि म्हणजे सगळे त्याला पिऊ शकतात, जसं की मी अगोदर पण सांगितलं. तर यामध्ये मी एक चमचा भर आहे ना भाजलेला जिऱ्याची पावडर ॲड केलेली आहे. त्यानंतर थोडीशी काळी मिर्च. तर आता बऱ्याच लोक म्हणतात की ताई काळी मिर्च म्हणजे काय आहे, तर काळी मिर्च म्हणजे काय आहे की जे आपले काळे मिरी असतात ना त्याचीच पावडर करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर एक चमचा याच्यामध्ये काळं मीठ टाकलेलं आहे मी. काळं मीठ खूप आपल्या पचनशक्तीसाठी चांगलं असतं, पोटासाठी. आणि त्यानंतर एक चार पाच पुदिन्याची पानं आणि कोथिंबीर टाकलेली आहे. तर इतक्याच वस्तू टाकणार आहे. जर तुम्हाला तिखट आवडल आवडत असेल तर थोडंसं लाल तिखट ॲड केलं तरी चालेल, छोटे छोटे हिरव्या मिरच्या कट करून टाकल्या तरी चालेल. पुदिन्याने या टोमॅटो सूपला एक छान असा फ्लेवर येतो. रंग वगैरे याच्यामध्ये टाकायची काही गरज मला वाटत नाही. तुम्हाला जर आवडत असेल तर थोडा फार रंग तुम्ही टाकला तरी चालेल. यानंतर जे आपलं साधं मीठ असतं ते सुद्धा मी याच्यामध्ये टाकले. ढवळून घ्यायचं, एक तीन ते चार मिनिटं याला उकळी येऊ द्यायची आणि नंतर पिहून पाहायचं की हे सूप इतकं झटपट बनतं आणि त्यापेक्षा छान टेस्टीसुद्धा लागतं हे. तर मैत्रिणींनो एकदा नक्की ट्राय करा. फक्त टोमॅटो लाल चटक आणि मोठे मोठे टोमॅटो पाहिजे याला, जितके लाल असतील ना तितकं आपलं टोमॅटो सूप छान होतं. तर पहा इथं मस्त असं टोमॅटो सूप तयार झालेलं आहे. याच्यावरती खारी बुंदी जरी गरम गरम वरनं टाकून जर पिला, जर तुम्हाला आवडत असेल तरीही छान. तर अगदी कमीत कमी वेळामध्ये छान अशी रेसिपी आहे ही, हेल्दीसुद्धा आहे. यामध्ये काय टाकलंय, फक्त जिऱ्याची पावडर, काळं मीठ आणि काळी मिरच पावडर. तर जिरे पावडर पण आपण घरातली जिरे भाजून करू शकतो आणि जी मिरी असतात ते सुद्धा भाजून आपण त्याची सुद्धा पावडर करू शकतो जर घरात अवेलेबल नसेल तर. तर इथं गरम गरम सूप तर तयार झालंय. त्यानंतर मग आर्यनचा फेवरेट, आज आर्यननी सकाळ सकाळ पुलावची डिमांड केलेली आहे. तर मस्त असा पुलावसुद्धा इथं बनत आहे आज घरामध्ये. तर छान असे थोडे थोडे शहाजिरे, पुन्हा एक चार पाच लवंगा, चार पाच मिरी, दोन इंचचे दालचिनीचे तुकडे असा गरम मसाला टाकून घेतला. त्यानंतर कांदासुद्धा टाकलेला आहे थोडासा इथे. तर हा सुद्धा पुलाव थोडासा वेगळ्या पद्धतीने मी बनवते. पहा, तुम्हाला आवडला तर तुम्ही ट्राय करू शकता. झटपट होणार आहे हा सुद्धा, म्हणजे याला काही इतकं जास्त वेळ लाग खूप टाईम द्यावा लागेल किंवा खूप सारे व्हेजिटेबल कापावं लागतील असं काही नाही. खूप पटकन झटकीपट होणार आहे. मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा आपण बनवू शकतो. तर आज ना हा पुलाव मी मुलांच्या टिफिनसाठीच बनवते. काल काय झालं, गिरणीमध्ये पीठ टाकलं आणि लाईट गेली, तर आज चपातीसाठी पीठच नाही. तर मग आर्यन म्हटला मम्मी पुलाव दे. म्हटलं चल ठीक आहे. मग शक्यतो असं भात वगैरे मी देत नाही, पण एखाद्या वेळेस हाफ डे वगैरे जर असला तर मग मुलं डिमांड करतात असं काही खाण्याची, तर मग त्यावेळेस देत असते. तर थोडंसं इथं आलं लसणाची पेस्टसुद्धा टाकलेली आहे. त्यानंतर दोन ते तीन हिरव्या मिरच्या टाकल्यात. गाजर थोडं थोडं छोटं क चॉप करून टाकलेलं आहे, बारीक कट करून टाकलेलं आहे गाजर. यामुळे तुम्ही तुमच्या आवडीचे कोणतेही व्हेजिटेबल टाकू शकता. पण काय आहे की मी जे व्हेजिटेबल टाकले ना ते टाकलं तर बेटर राहील, कारण पुलाव सुट्टा आणि छान होतो इतक्याच व्हेजिटेबलमध्ये. तरी तर हा जो अख्खा मसूर आहे ना तो दोन ते तीन तास अगोदर पाण्यामध्ये भिजत घालायचा. तर हा मी रात्रीच घातला होता भिजत. रात्री घातला तरी चालेल किंवा दोन तीन घंटे अगोदर घेतला तरी चालेल. भिजत घालताना फक्त गरम पाण्यामध्ये भिजायला घालायचा. त्यामध्ये इथं त्यानंतर इथं घेतलेला आहे वाटाणा आणि थोडेसे बटाटे कापून घेतलेले आहेत. बटाटा आणि वाटाणा छान परतला की यामध्ये जो मसूर होता भिजलेला तो टाकून दिलाय मी. मसूर छान असा परतून घ्यायचा. यामध्ये कुठल्याही प्रकारचे मी मसाले टाकत नाहीये, तुम्ही ते पुढे पाहताल ना हळदीचा वापर केला ना कुठल्या मसाल्यांचा वापर केला. एकदम सिम्पली सिम्प्लिसिटीमध्ये हा पुलाव सिम्पल तरीक्याने मी बनवते, पण खरंच खूप छान होतो. एकदा प्लीज माझ्या म्हणण्याने ट्राय करून पहा. तर इथे मी कोलम तांदूळ घेतलेला आहे, तर कोलम तांदळातच हा पुलाव छान होतो. तर कोलम तांदूळ इथे मी स्वच्छ धुवून पाणी निथळायला एक पंधरा वीस मिनिटं अगोदरच ठेवला होता. म्हणजे याच्यामध्ये अजिबात पाणी नाही पाहिजे, नाहीतर हा छान होत नाही. मग धुवून वॉश करून एका चाळणीत ठेवला होता. तोपर्यंत बाकीचे सगळे कामं मी केले, कांदा वगैरे जे पण व्हेजिटेबल परतवण्याचे. तर तांदूळ त्या सगळ्या व्हेजिटेबल आणि तेलाबरोबर छान असा मी परतून घेतला. इकडे पहा, आणि साईडला गरम पाणी सुद्धा ठेवलंय. तर इथे दोन ग्लास तांदूळ होता ना, दोन ग्लासाला मी चार ग्लास पाणी घेतलेलं आहे त्याच ग्लासाने. म्हणजे थोडक्यात पाण्याचं प्रमाण इथं मोजून घेतलेलं आहे मी. साईडलाच पाणी आपलं गरम सुद्धा होतंय. एकाच ग्लासाने तांदूळ सुद्धा मोजलेत आणि पाणी सुद्धा मोजलंय. तर मसाल्यामध्ये सॉरी तेलामध्ये आणि हे जे व्हेजिटेबल्स आहेत त्याच्यामध्ये छान असा सगळा तांदूळ आपला फ्राय झाला पाहिजे. एक चार ते पाच मिनिटं हा तांदूळ मी चांगला मस्त असा परतून घेतला. याच्यामध्ये पाण्याचा एक टिपका सुद्धा टाकलेला नव्हता मी. आता मी याच्यामध्ये गरम पाणी ऍड केले छान असा तांदूळ भाजल्याच्या नंतर. तर ही एक उडीसा स्टाईलची ट्रिक आहे, तिथल्या एका मैत्रिणीची मी पाहिली होती. त्यानंतर गरम पाणी यामध्ये ऍड केल्याच्या नंतर मी यामध्ये ऍड केलेला आहे गरम मसाला. तर गरम मसाला कुठल्याही ब्रँडचा टाकू शकता तुम्ही, एव्हरेस्टचा टाकू शकता, तुमच्या घरामध्ये जो पण अवेलेबल असेल तोच गरम मसाला मी यामध्ये ऍड केलाय. बाकी दुसरं काहीही ऍड केलेलं नाहीये. चवीनुसार मीठ ऍड केलंय, याच्यामध्ये हळद, कुठल्याही प्रकारचे मसाले वगैरे काहीच टाकलेलं नाहीये. खरंच हा पुलाव खूप छान लागतो. मसाले मसाल्यांचा वापर न करता हा बनवलाय. तर इथं पहा किती मस्त असा आपला मोकळा सळसळीत पुलाव रेडी झालेला आहे. आणि याला आता मी हॉटपॉटमध्ये काढून ठेवत आहे. तर आवडल्यास व्हिडिओला एक लाईक तर नक्कीच करा आणि रेसिपी ट्राय सुद्धा करा. आणि ट्राय केल्याच्या नंतर मला सांगा की ताई आम्ही बनवला होता आणि खरंच खूप छान झाला. तुम्ही याच्यामध्ये टोमॅटो सुद्धा ऍड करू शकता, पण टोमॅटो कधी, ज्यावेळेस मी गरम मसाला टाकला ना पाणी टाकल्याच्या नंतर त्यावेळेस टोमॅटो थोड्याशा घेवड्याच्या शेंगा जरी असल्या तरी ऍड केल्या तरी चालेल. आज टोमॅटो नव्हतं म्हणून मी नाही ऍड केलं, पण जास्त नाही, एक छोटा टोमॅटो ऍड करावा, जास्त नाही. त्यानंतर इथं थोड्याशा आज पटकन वालाच्या ज्या शेंगा आहे शेतामध्येच निघल्या होत्या, म्हटलं चला झटकीपट बनवून घ्यावी कोरडी भाजी, कारण फ्रेश जे निघलेलं असतं ना शेतामध्ये त्याची एक मजा वेगळीच असते. बाकी आपण तोडून आणून फ्रीजमध्ये ते स्टोअर करतो तर ती एक वेगळंच आहे. म्हणजे जितका आम्हाला तरी अनुभव आलेला आहे, शेतातनं तोडून आणल्या आणल्या तीच भाजी त्याच दिवशी जर गेली ना केली ना आपण तर त्याची एक वेगळीच टेस्ट लागते. आणि तीच भाजी जर फ्रीजमध्ये ठेवली आणि दोन ती दिवसांनी म्हणा किंवा तीन दिवसांनी म्हणा केली ना तर मग ती तितकी चवदार लागत नाही. तर तेलामध्ये सिंपल शेवगा वालाच्या शेंगा परतून घेतल्या आणि याच्यामध्ये शेंगदाणे, हिरवी मिरची आणि लसूण याचा असा जाडसर कूट करून टाकलाय. तर आता शेंगदाण्यांना काही लोक गरिबांचे बदाम सुद्धा म्हणतात, म्हणजे मी असं ऐकलेलं आहे. तर शेंगदाणे खाल्लेले चांगले असतात. आता काही जणी म्हणतील की ताई तुमच्याकडे फार शेंगदाणे खातात, तर हो, आमच्या भागामध्ये जास्तीत जास्त शेंगदाण्याचा वापर केला जातो.
तर आज पुन्हा आलो आहोत आम्ही आमच्या जुन्या घरी. तर खूप उशीर झालाय, सकाळपासून यायचं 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 चाललं होतं, पण बघा आत्ता वाजलेत सव्वा चार आणि कालचा व्हिडिओ जसं की उशिरा आला आपला, सगळ्यांनाच सगळ्याच ताई वाट बघत होत्या, सगळेजण वाट बघत होतं, बऱ्याच कमेंट येत होत्या, पण ऑप्शनच नव्हतं काही, आम्हालाच म्हणजे समजत नाही होतं काय करावं, कारण पाच पाच मिनिटाला पाऊस यायचा, पाच पाच मिनिटाला जायचा.
नाही करायचं,
आ
त्याला सांगते ना तसं नाही करायचं.
हे बघा, अरे तू कशी बसली
याच्यात मला बसून गेला आतमध्ये, मला म्हणला आई तू याच्यात जा मग मी येतो, आणि पळून गेलाय. तर काल ना इतका पाऊस आणि इतका वारा होता, त्याच्यामुळे व्हिडिओ अजिबात अपलोड होत नव्हता, खूप प्रॉब्लेम आला काल.
तेच ना. आणि एकाच ठिकाणी एकच ठिकाण असं आहे की तिथं अपलोड होतो आमचा व्हिडिओ. तर सगळे म्हणतात वायफाय घ्या, राउटर बसवा, तर आहे आमच्याकडे ऑलरेडी राउटर, पण तरी सुद्धा नाहीच म्हणजे तो हे करत नाही होत.
तर तुम्ही सांगा काही ऑप्शन असलं फास्ट व्हिडिओ डाउनलोड व्हायला, तुमच्या नॉलेजमध्ये जर काही असलं तर नक्की कमेंट करून सांगा. कारण वायफाय आहे, वायफाय असून पण असा प्रॉब्लेम का होतोय ते आम्हालाच कळत नाही. दोन तीन वेळा ते लोक ज्यांनी बसवलं ते सुद्धा येऊन चेक करून गेले, पण ते जरा वेळ होतं, एक वीस तीस पर्सेंट व्हिडिओ अपलोड होतो आणि तिथनं पूर्ण इतका स्लो चालतो की कधी कधी तीन तीन घंटे लागतात व्हिडिओ अपलोड व्हायला.
तेच ना, आजच तर म्हणजे आम्ही किती लवकर टाकला होता, अक्षरशः साडेचार घंटे लागले व्हिडिओ अपलोड व्हायला, आणि मग तो तुमच्या तुम्हाला चार वाजता आला तो करेक्ट. आणि त्याच्याशिवाय आम्हाला पुढचं पण काही घेता येईना, कारण ऑलरेडी अपलोडिंगला टाकलेला व्हिडिओ एका ठिकाणी ठेवलेला, मग काय करावं हे समजत नाही. आम्ही स्वतः खूप परेशान आहे, त्यातली त्यात तुमचे मेसेज वाचले की असं वाटतं की बाई किती वाट बघू राहिलेत, किती वाट बघू राहिले, काय कमून व्हायना हे व्हिडिओ, म्हणजे चिडचिड होती एक प्रकारची. मग
तुमच्याकडे काही असेल ना, नक्की तुम्हाला माहिती असेल फास्ट व्हिडिओ डाउनलोड व्हायला, तर प्लीज सांगा, रिक्वेस्ट आहे. आपण घेऊ आहे ना स्वाती ते.
हा ल घेऊ एवढं सगळं आणि तेवढ्या गोष्टीवरून काय नाही का. आणि मग आता सव्वा चार वाजले, चारला तुमचे तुम्हाला व्हिडिओ आला, आणि मग आता आलो इकडे जुन्या घरी, कारण की सकाळपासनं चालले होते आमचे भुईमुगाची खुरपणी चाललेली आहे. तर काय त्या त्याची पण वाटच लागली, पाच पाच मिनिटाला पाऊस येतोय जातोय, काही कळना झालंय. हे बघा, हे होतं आमचं मेन गेट आणि सगळी तोडफोड झालेली घराची. पहिले जसं होतं तर हा आहे ना आमचा पोर्च होता समोरचा, पण सगळा तोडून त्याचं पुन्हा एक रूम केली दाजींनी, वेटिंग रूम ती, कारण हे सगळं ऑफिसचं काम चालू आहे की जसं मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं, पण तो व्हिडिओ शक्यतो बऱ्याच ताईंनी दादांनी पाहिला नाही, तर त्याच्यावर बऱ्याच कमेंट आल्या परत की ते खाली तुम्ही कशासाठी घर बांधताय, काही कळत नाहीये. तर हे ऑफिसचं काम चालू आहे आमच्या दाजींचं सगळं कन्स्ट्रक्शनचं आपलं. आणि त्याच्यानंतर हा ते पहा आता बरेच दिवसानंतर परत आलोय आम्ही. तर त्यावेळेस फक्त हे गव घास लावली होती, म्हणजे ग्रास लावलं होतं, नंतर बांबू वगैरे आणले सगळे.
कधी लावले ते?
दाजींचं डोकं आहे बाई आता, ते त्यांच्या डोक्यात काय असन तर असं नाही. पा इथे लाइटिंग वगैरे पण लावल्यात कडाकड्याने त्यांनी सगळे.
इथं लाईट पण आहे.
तर मला असं वाटतं इथं हा ते संध्याकाळी पाहायला छान वाटत असन.
ती संध्याकाळी पाहायला
तर दाजी आपल्याला काही सांगतच नाही ते, कारण आहे ना त्यांना ठेवायचंय सरप्राईज.
सरप्राईज सरप्राईज येते ते.
त्यांना असं वाटतं की जोपर्यंत काम कंप्लीट होत नाही ना तोपर्यंत त्यां म्हणजे तुम्ही इकडे येऊ नका म्हणते ते, मला तुम्हाला सरप्राईज द्यायचंय. पण काय असतं ना की आमच्या दोघींचं मन राहतच नाही, कारण की बऱ्याचशा जुन्या आठवणी आमच्या इथं दडलेल्या आहेत. दडलेल्या म्हणजे आठवतात आम्हाला, मग मन आदनं मन होतच. मग आज चालली होती खुरपणी, तर म्हणलं चला मारूया चक्कर, आणि मग काय चाललंय काय नाही पाहू म्हणलं आजूक पण.
हे ना हे बांबूवाले मला माहिती होतं येणार आहे, पण कशाला येणार आहे ते नव्हतं माहिती. ते घेऊ का
कशाला?
घरी लगेच जरूरत आहे सक्त याची सध्या,
<laughs> हो हे आर्यन रुद्र ध्रुव खूप त्रास देऊ राहिले सध्या, ऐकत ऐकना झाले सगळे, मनाचीच मनमानी चाललेली आहे, त्याच्यामुळे घेतलंय.
पण जरा छोटी भाज्या खायला नको म्हणते व्हेजिटेबल, त्याच्यामुळे असं वाटतं हे घेऊन बसलं की खातीन दोन दोन टाकल्यावर त्यांच्या बरोबर. थोडी मोठी काठी बघ रे प्रणव, अशी अजून आहे का?
हम्म
बापू नाही अशीच बघ,
बाबू नाही बाबा, बाबूने हानता तरी येईन का, येडाच आहे तू.
असं बघ, असं थोडा अजून लांब पाहिजे बघ बरं, तिकडं आहे पुढं पडलेला बघ बरं.
तर हे पहा त्या दिवशी पाहिली त्यावेळेस सगळी सुकल्यावानी झाली ती हरळ, पण आता चांगली हिरवीगार झाली, वरून पावसाची झिमझिम, तर एकदम बरोबर टायमाला लावल्या गेली ती, आहे की नाही ताई? पाणी द्यायची जरूरत नाही, काहीच जरूरत नाही, वरनं पाऊस आणि खाली हरळ.
ध्रुव ठेवून देते.
रोटी येऊन दे बेटा. तर आउटडोअर साठी एक बघता एक याच्यासाठी घेतल्या काल चेअर,
अगं पण ते ते कलर नव्हते आणायला पाहिजे, ग्रीन ग्रीन छान वाटले असते ना.
हा पण त्यांनी टेम्पररी आणले आपले. हम्म.
ते दादा मारीन दे लवकर,
तर काल जसं आम्ही शॉपिंगला गेलतो तर आम्हाला मार्केटमध्ये सोडलं, आणि दाजी मग काय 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 घ्यायला, हेच याचंच मटेरियल घराचंच घ्यायचं होतं त्यांना बरंचसं काय काय, तर ते चेअर पण घेऊन आल्या.
दे पटकन.
गाडीत जेव्हा ठेवल्या त्यावेळेस आम्ही म्हणलो की कशासाठी घेतल्या, तर म्हणले लागतात तिथं वरती, आणि मस्त इकडं गार्डन मध्ये आणून ठेवल्यात पा. <laughs> आणि इकडं आतमध्ये सगळं फरची वगैरे बसवायचं, सध्या फरचीचं काम चालू आहे, पीओपीचं वगैरे झालंय पहा वरती, आणि इकडं फरचीचं काम चालू आहे सगळं. आता सगळी ज्यावेळेस साफसफाई होईल याची त्यावेळेसच समजेल. तर हे पहा हा आमचा हॉल होता ज्यावेळेस इथं राहत होतो त्यावेळेस. त्याच्यानंतर हॉल नंतर इकडे जे आतमध्ये होतं हे ताईचं बेडरूम होतं बघा. आणि त्याच्यानंतर इथं जो दरवाजा बंद करून टाकला तर इथं तेच याच्या आतमध्ये आमचं बेडरूम होतं. तर काय आता सगळं चेंजच झालंय नाही का ताई? आणि हा जे दिसतोय ना हा सगळा आमचा ओपन पोर्च होता पुढचा, पण हा बंद करून टाकलाय दाजींनी. इकडे सगळी डिझाईन केली ही पूर्ण. हे कसं वाटतंय वेगळंच ना, <laughs> सगळं काही बदललंय.
हम्म या इकडे या.
खुरपून द्याय ना पाऊस, तेच ना पाच पाच मिनिटाला येतोय जातोय, काय करावं काय कळत नाही. तर हे पहा असा आलाय आमचा भुईमुग पहा सगळं.
हे पातळच आहे पण जरा आहे ना,
हा पातळ बाबा पातळ आहे का नाही?
लय भुईमुग लय पातळ आला. एवढं पातळ कुठं असतो काय भुईमुग?
पण आता झालाय झालाय काय करणार आहे.
इकडं मुग आहे बघ, यांच्या मुगाला आल्या शेंगा.
हा बघा इकडं मुग आहे, मुगाला शेंगा पण आल्या तर.
मुग आहे. अगं पण ते मुगात गवत किती खुरपलंच नाही त्यांनी.
हा हा बघ ना ते आता डोका कमरा एवढ्याला गवत आणि काँग्रेसच झाले.
हा
चला ध्रुवा.
पुढं घरी.
चल आजी खुरपी ती बघ तिकडं.
तर पावसाच्या भुरभुरीने ना एवढा चिखल झालाय ना की आम्हाला पुढं जात आहे ना. एक एक चप्पल एक एक किलोची झाली. ताई तुझी किती किलोची झाली सांग?
बाहेर झालंय.
<laughs> एक एकच किलोच्या झाल्या अक्षरशः, म्हणजे डायरेक्ट चपलीला एवढाले एवढाले गट्टू म्हणजे लागले चिखलाचे. पण चाललोय आता आम्ही पुढं. चल ये ताई ये. हे पहा ध्रुव बाळांनी सगळं एक बूट काढून घेतलाय, त्याच्यात चिखलानी बूट भरलाय. राहू दे, घालून घे, काय नाही होत.
नाही नाही काढ.
तर हे पहा इकडे चाललंय खुरपायचं काम आणि आमचा ध्रुव बाळ चिखलाचे गोळेचे गोळे घेतोय आणि वरती फेकतोय पहा.
ए ध्रुव
ए ध्रुव बाळ हे बघा हातामध्ये ते बघा फेकले.
तसं नाही करायचं बाळा, अंगावर उडत आजीच्या.
वेड पोरग आहे, तसं नाही करू, झाडावर फेकतो का?
जा बघून जा.
तर शेतात गेलं आणि मोकळं घरी आलं असं कधी होतच नाही, काही ना काही तर शेत आपल्याला देतच. तर आज शेतामध्ये चक्कर मारली तर मस्त अशी कारले, एक छान अशी छोटीशी पपई जी की खूप साखरेसारखी गोड आहे, आणि त्यानंतर रानभाजी असं घेऊन घरी चाललो. म्हणजे मोकळ्या हाताने थोडक्यात घरी शेतात आल्याच्या नंतर जात नाही. आणि ही सगळी गुरं डोंगरावरनं मस्त अशी चरून खाली आलेली आहे. आता संध्याकाळची वेळ होत आलेली आहे.
तर शेतामध्ये आलं तर सगळ्यात प्रथम रानभाजी घेतल्याशिवाय घरी जाणं होत नाही. तर रानभाजी म्हणजे आपली तांदूळाची भाजी, तर ती खूप सारी आलेली आहे आपोआपच सगळ्या शेतात. तर ताईचं चाललेलं आहे उपटायचं काम चला. तर ताजी ताजी आता सकाळी टिफिनला होईन मुलांना, मिठाची केली तर छान लागते. आणि हे बघा हे बाळा आमचं काम करते. ए बाळा खुरपीतोय तू? दे इकडे चला आता मी खुरपते थोडस थोडस अर्धा पाऊण तास खुरपून मग जाऊ घरी. हा
मस्त भाजी म्हटलं, कवळी कवळी छान.
हा आता पण एवढी उपटली आपली मध्ये चक्करच नाही झाली, नाही तर बा ही सुद्धा तीच होती. तर याला डायरेक्ट फुलं यायला लागलीत आता, एवढी मोठी झाली. आता ही काही कामाची नाही राहिली आहे का नाही ताई?
नाही नाही लय चिखल झालाय, पाय खचू राहिले डायरेक्ट.
माझा सकाळपासून पाऊसच तेवढा आहे.
जाऊ दे काय बघ आता.
खुरप एवढी पट्टी घे खुरपून चल. इकडची मी खुरपी ते इकडची तू खुरप. अक्का तिकडं बसल्या तर ह्या आमच्या आत्या आहेत त्या आहेत. पावसामुळे सगळी चिक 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 झाली सगळी आहे ना. पायच खसू राहिलेत सगळ्या. ध्रुवनी काय केलं?
पाय पण गवत बघ नाही किती गवत आहे, गवत आहे का सोंग आहे.
हा ना लईच गवत आहे. आणि ध्रुवाचं बघा काय चाललंय इकडं.
ध्रुवाचं काय धरून तेच चाललंय.
हा ना ऐक ना, भाजी बघून बघून हे कर.
आहे ना भाजी पण याच्यात आहे का,
आणि हे इकडचा पट्टा राहिलेला एवढा खुरपून टाक मग.
आहे का किती गवत निघतंय. गवतानी सुद्धा थर मांडलाय.
ते कारण होणार नाही ना, पाच सहा वाजेपर्यंत होईन का सगळं? नाही व्हायचं अक्का आहे ना?
खुरपायचं गेली शिवानी.
हा हा उद्या होईन का? नाही नाही एवढा ही लाईन म्हणते मी, एक लाईन इकडची. हा ती लाईन होणार आहे.
ती राहील बाई, ती
हा
आता ऊन नाही काय नाही, नाही तर तोंडाला बांधला ऊन नसतं तर खुरपणच नसतं झालं.
अगं भाकरी खायला बसलो आणि लय ऊन लागलं म्हणून बाया सावली लय ऊन लागलं, झटका नाही येऊन गेला, लई फटका दुसरा आला.
हा
काही काही ठिकाणी करडीची भाजी सुद्धा उगलेली आहे का इथं.
हा ते कुठं मुठं बी पडलेलं येतं उगून.
तर खुरपता खुरपता बघा इथं छोटस मुंग्यांचं घरटं लागलंय. तर एवढ्या चिखलामध्ये पण किती छान घरटं केलंय बघा, तुम्हाला दाखवते. हे पहा. तर सहा वाजलेत आणि आता चाललोय घरी. तर थोडंफार खुरापलंय आणि आता चाललोय घरी. पण पावसाने तुम्हाला सांगते आंब्याचे झाडे पहा इथं. तर कोया वगैरे पडलेले असते, सडके आंबे म्हणजे खराब झालेले आंबे जर पडलेले असले ना तर त्याचे रोप उगले होते, एवढे उगले होते ना की हे पहा अक्षरशः म्हणजे आम्ही ना उपटू उपटू टाकले तर, कारण एवढे लावणार तरी कुठं, एवढे आलते. आणि अजून पण म्हणजे जसं जसं खुरपत चाललं ना तसं तसं म्हणजे सापडतच चालले. तर हे बघा इथं पण आला एक छोटा, आता असाच ठेवला तर हा मोठा होणार आहे. तरी जाय जायचंय घरी आणि आपल्याला किलो किलो चिखल लागला, ही आपटी ती चिखल.
चप्पल एक किलोची एक चप्पल झाली इथं. आणि मग आता ही चप्पल घालणं इम्पॉसिबल आहे म्हणून मग याचा चिखल झाडावरती. अरे किती मुंग्या आहेत बघ, लाल मुंग्या.
त्यांचं काय घेते त्या मुंग्यांचं. मी आली बाई साधी चप्पल घालून, तूच आली चांगली चप्पल घालून.
मला सापडलीच नाही दुसरी.
चला
चप्पल बघा कशी झाली. आता मला दुसरी चप्पल देतात घेऊन.
दाजी पण आले तिकडं,
आणली काय पिशवी तुम्ही?
हे दे ते भाजीला दे.
घे ती कारली ती, चल.
येऊ शकते पिशवी काय थोडी मोठी जा ना.
मग काय मोठी नाही तेवढी. कारले बी निघले का?
कारले ते सिंधू काकून
कसं काय झालं ऑफिस?
लय भारी झाले, लय भारी झाले. तर हे पहा सगळे डोंगरावर चरायला गोर गेलेले सगळे खाली आलेत, कारण संध्याकाळचा टाइम झालाय, सहा वाजलेत त्याच्यामुळं. आणि वरून पावसाची झिमझिम पण येते. आता आम्ही पण घरी चाललोय.
आणि आहे
पाय धुवायला पाणी इथं नाही भेटणार, पाय धुवायला पाणी मागू राहिली आता इथं घरी गेल्यावर डायरेक्ट.
असं कुठं नका.
चल
चालू कर एकदम, असं कुठे येते सगळी गाडी पण खराब होईल. चपला.
तर खुरपून झालं आणि जस्ट घरून निघलो. तर सकाळीच आमंत्रण आलं होतं सुवासनी जेवायचं. तर त्याच्यानंतर मग मी त्यांना म्हटलं, तर ताई रस्त्यानेच नैवेद्य ठेवायला आलत्या लक्ष्मीच्या मंदिरामध्ये. तर म्हणलं आता अशीच चल, म्हणलं नको आता हातन पायन काहीच धुतलेलं नाही, म्हणलं माझ्या घरी धु. आता इथं आल्याच्या नंतर त्यांच्या इथे बघा त्यांनी शेततळं केलेलं आहे किती छान, आणि हळदीचे झाडं वगैरे पण इकडच्या साईडला लावलेले आहेत, तर तुम्हाला सगळे दाखवते. आणि इकडं पण लगेच संत्र्याचा बाग पण आहे, तर तो पण दाखवते. तर हे पहा अशा पद्धतीने शेततळं केलंय. तर पावसामुळे वरून पण पाऊस येतोय आणि विहिरीमधलं पण पाणी याच्यामध्ये ट्रान्सफर होतंय, तर बरंच मोठं आहे. आणि फिनिशिंगसाठी त्यांनी मुलांसाठी हे अशा पद्धतीचं कंपाऊंड फिनिशिंग करून ठेवलंय, तर आत कोणी जावं नाही म्हणून. त्याच्यानंतर इथं बघा किती छान कोरपड पण आलेली आहे. आणि लगेचच इकडं आहेत संत्रे, संत्र्याचे झाडं आहेत, पहा किती मोठे मोठे झालेत. आणि काही काही संत्रे तर खाली पण पडलेत पिकून, सगळे पिवळे पिवळे तसेच. पण आता सध्या सीझन नाहीये, त्याच्यामुळं काय हिरव्या संत्रा आलेत, पण आता हे किती महिन्यांनी भेटते पता नाही. आणि आंब्याची सावली बघा किती छान, भरपूर मोठा आंबा आहे.
मम्मी, मम्मी, आपल्याला संत्रा तोडून खायचा का?
हा बेटा, नाही ना संत्राच नाही आलेलं त्याला, ते बघ झाडाला एक पण संत्र नाहीये,
अरे किती पडले.
खाली पडलेत त्याला, आता बार आलेला आहे हिरवा. चल. तर ह्या ताईंचं घर आहे ना आमच्या घराच्या पाठीमागच आहे. आणि त्यांनी हळद खूप छान, हळदीची रोपं खूप छान लावलेली आहेत, पहा तुम्हाला दाखवते. आणि छोटं किचन गार्डन सुद्धा केलेलं आहे की घरगुती वांगे आहेत लावलेले. आणखी काय काय पाहू आपण. तर पहा गवारीचे झाडं किती मोठे मोठे झालेत, त्याच्यानंतर वांग्याचे झाडं पण किती झालेत. आणि पुन्हा इकडं त्यांच्या गाया म्हशींसाठी सगळा घास टाकलेला आहे त्यांनी. त्याच्यानंतर लांब इथं गवतीच्या आता पुढं नाही जात, सगळा चिखल झालेला आहे. आणि खाली वाफ्यांनी काही दिसत नाहीये सध्या, पण छान केलंय तेवढ्यात तेवढं. आणि हे पहा, हे आहेत हळदीचे रोपं सगळे, हळद लावलेली आहे इकडं सगळीकडं. तर आम्ही पण पुढच्या वर्षी विचार करतोय की हळद लावायचा, लांबपर्यंत हळदच हळद आहे पहा. तर तर या हळदीला ना खाली हळकुंड येतात आणि त्याच्यानंतर मग ते करून त्यांची काहीतरी प्रोसेस आहे, ते दळून वगैरे आणतात बाहेरून. आणि घरची हळद आहे ना त्याचा स्मेल इतका भारी येतो ना, कारण की मागच्या वर्षी आम्ही ह्यांच्याकडनंच विकत घेतली होती, नाही ह्यांच्याकडनं नाही, दुसऱ्या एक काकू आहे तर त्यांनी लावली होती हळद, तर त्यांची घरची हळद होती. तर याला हळकुंड येतात आणि मग ते दळून वगैरे आणले की त्याची छान अशी पिवळी पिवळी धमक आणि वास तर डब्बा जर उघडला ना तर सगळ्या घरामध्ये वास सुटतो, इतकी हळद छान होती घरची. आणि किती नाही म्हणलं ना तर बाहेरच्या म्हणजे खरेदी केलेल्या हळदीमध्ये ना कलर थोड्याफार प्रमाणात तर असतोच असतो. मला हे इथं उतारल्या उतारल्या बरेच दिवस झाले यांच्या घरी मी आले नव्हते, कारण की काही कामानिमित्तच यायला होतं, असं होत नाही. तर उतारलं उतारलंच एवढं छान वाटलं ना, लगेच इकडं संत्र्याचे झाडं, इकडं लगेच हळदीचे झाडं आणि सरपण वगैरे पण पहा असं ठेवलेलं आहे इथं त्यांनी. आणि भारी वाटलं म्हणून मी लगेच व्हिडिओ घेतला, नाहीतर मग नसता घेतला. आणि ताई बसलेली तिकडं बायकांमध्ये.
आणि मी मात्र इकडे सगळं म्हणलं तुमच्याशी शेअर करावं हे वातावरण. वरून थोडा झिमझिम पाऊस पण येतोय. हातपाय तोंड धुवायचीत आणि मग सुवासनी जेवायला बसायचंय. ध्रुव माझ्याबरोबर आलाय, तो काय बसला नाही ताईजवळ, तर त्याचे पण हातपाय धुवायचेत आता.
तर चला मैत्रिणींनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.